ज्या Ammalhner नगर परिषदेच्या ठिकाणी मारामारी झालेली होती, माजी नगराध्यक्ष भाईदास यांना जोरदार मारहाण झालेली होती. आपण दृश्य पाहू शकता अमळनेरमधली. आत्ता मतदानादरम्यानचा हा सगळा Rada आहे. माजी नगराध्यक्ष अनिल भाईदास यांना मारहाण करण्यात आलेली आहे मतदारसंघात. आपण पाहतोय नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये Ammalhner नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष आहेत आमदार शिरीष चौधरींच्या कार्यकर्त्यांनी त्यांना मारहाण केल्याचा आरोप होतोय. त्यांना गंभीर मार लागलेला आहे आणि जसं मगाशी प्रशांतने आपल्याला सांगितलं त्यानुसार त्यांना धुळ्याला अधिक उपचारासाठी पाठवण्यात आलेलं आहे. मारहाण करणाऱ्यांना पांगवण्यासाठी पोलिसांना या ठिकाणी लाठीमार देखील करावा लागला.